बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या लोणी मार्केटमध्ये दोन गाय खरेदी केलेल्या आहे माऊलींनी. सणाच्या मुहूर्तावर दोन गाया घेऊन चाललेली पूजायला. तर माऊली, तुमचा व्यवस्थित पत्ता बित्ता सांगा बरं.
गाव गिरवली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
गाव गिरवली, त्यांचा जिल्हा पुणे आहे आणि त्यांनी दोन गाया खरेदी केलेल्या आहे आणि एकदम टॉप क्वालिटीच्या खरेदी केलेल्या आहे. त्यांना जोडा बसलेला आहे, एक साठ मध्ये जोडा बसलेला आहे माऊलींनो. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल ना त्यांनी तर आपल्याला लवकरात लवकर संपर्क करा.
सडा अंगाच्या बोलीत, सडा अंगाच्या बोलीत.
माऊली आता बरेचसे लांबून आलेले आहे, माऊलींना भाडा तोड आहे. एक हिशोबाने किंमत सांगायची गायची फक्त.
हे सांगायला एक लाख दहा हजार.
बर, एक लाख दहा हजार सांगितले. माऊली, तुम्हाला काही चालन काय?
नव्वद पर्यंत, ऐंशी.
ऐंशी पर्यंत चालन. मग तुमचं काय आहे भाऊ माऊली?
दहा कमी करू.
असं नाही, व्यवस्थित म्हणजे दोन व्याप दोन शब्दात व्यापार झाला पाहिजे. त्यांना बी आज लक्ष्मीपूजनचं आहे, त्यांना बी त्यांच्या घरी काय त्यांना आनंदात गेली पाहिजे आणि हिशोबामध्ये त्यांना बी वाटलं पाहिजे की बो राजू भाऊनी त्यांना एकदम हिशोबात गाय दिलेली. या हिशोबाने फक्त दोन शब्दात बोलायचं.
पंच्याण्णव हजार रुपये देऊ.
बरं माऊली, आता मी सांगतो तेवढं फक्त मान ठेवा लागेल तुम्हाला. तुमचे ऐंशी काय होत नाही आणि तुमचे काय पंच्याण्णव होत नाही. हा बोलू का माऊली? एक माऊली बोलू का? हे करायचं मन मोकळे करायचं की व्यवहार? काही बोलू नका. पंच्याऐंशी हजार मारता मन मोकळे. बघू बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना आज आहे ना गाय खरेदी करून दिलेली. आज सणाची गाय त्यांना लक्ष्मी आज त्यांच्या इकडे घरी जाणार आहे आज लक्ष्मी. माऊली, तुमचा व्यवस्थित पत्ता सांगा बरं.
गाव गिरवली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
पुणे. पुण्याचे माऊली आलेले होते, फक्त खास राजू भाऊंचे युट्यूब बघून आलेले होते ते. बरं, तुम्हाला गाईमध्ये यावरमध्ये कसं काय वाटलं? तुमच्या मनासारखा यावर झाला का?
एकदम व्यवस्थित करून दिला. पहिला पण तुमच्याकडनं घेतलेली आहे गाई, आत्ता सुद्धा तुमच्याकडनं घेतलेली आहे. व्यवस्थित व्यवहार झालेला आहे.
बरं, तुमच्या एकदम मनासारखं व्यवहार आहे ना?
हो.
मग काही तुम्हाला बाकीची काही अडचण अजूनपर्यंत आतापर्यंत अडचण काही आलेली आहे का?
नाही काय.
बरं, येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगणार तुम्ही?
आज चांगला रिस्पॉन्स आहे तुमचा. परत इथं यावा, तुमच्याकडनं गाई खरेदी करावा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण एकदम म्हणजे ते आपल्याकडे दुसऱ्यांदा आलेले आणि एकदम त्यांच्या मनपसंतीची क्वालिटी गाय आपण त्यांना आज खरेदी करून दिलेली आहे. माऊली, दाखवा बरं सगळी गाय.
वाडा भाऊ वाडा. नमस्कार दादा, कुठले?
नमस्कार. चास, आंबेगाव तालुका.
किती गाय घ्यायचे?
दोन.
दादांचा यावर कसा आहे? एक गाय घेतली त्यांनी एकदम.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांनी राजूभाऊ मापारे यांनी शेतकरी बांधवांना एकदम खुश केलेलं आहे. फटांगडे बांधून त्यांना लक्ष्मीपूजेची गाय दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर तुम्हाला पण एकदम टॉप क्वालिटीची गाय अंगासाड्याच्या बोलीमध्ये खरेदी करायची असेल तर राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला गाय अंगासाड्याच्या बोलीमध्ये देतात व आपल्याला गाडी आणि पावती करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, समजा आपल्याला गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर ते इतर दिवस गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात.
आणि बुधवार आणि मंगळवार ते आपल्याला लोणी मार्केटमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला शुक्रवार घोडेगाव बाजारमध्ये पण गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी गाय ते आपल्याला खरेदी करून देतात. आपल्याला जशी गाय पाहिजे, समजा कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये पण देतात व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय खरेदी करून देतात. आपल्याला समजा ब्रीडची गाय लागत असेल तर ब्रीडची पण गाय ते आपल्याला देतात. आपल्याला जशी गाय पाहिजे जशी गाय ते आपल्याला खरेदी करून देतात. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले, एकदम टॉप क्वालिटीच्या गाया त्यांनी शेतकरी बांधवांना कमी बजेटमध्ये खरेदी करून दिलेले आहे. तर लवकरात लवकर तुम्ही राजू भाऊ मापारे यांना संपर्क करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.